आज इथे आपण बनवणार आहे कुकिंग विदाऊट फायर, म्हणजे गॅस न चालवता मस्त असे आपण हे chocolate sandwich बनवणार आहे. तर बघा किती मस्त असे झालेले आणि हे सर्वात म्हणजे मुलांना हे खूप आवडतात, मुलं आवडीने खातात आणि तुम्ही त्यांना इव्हनिंगचा स्नॅक्स म्हणून देऊ शकता किंवा मॉर्निंग ब्रेकफास्ट म्हणून देऊ शकता किंवा टिफिनला देखील हे तुम्ही देऊ शकता. अगदी झटपट बनतं हे. चला मग पटकन वळूया आजच्या रेसिपीकडे. आणि मेन म्हणजे ह्याच्यामध्ये आपल्याला फक्त दोन वस्तूच लागतात, जास्त काहीही लागत नाही. इथे मी चार ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहे आणि हर्षीजचा चॉकलेट स्प्रेड घेतलेलं विथ कोकोज आहे त्याच्यामध्ये. आणि हे इथे मी टुटी फुटी आणि काजू बदाम ड्रायफ्रूट घेतलेले आहे चॉप करून. हे ड्रायफ्रूट आणि टुटी फुटी टोटली ऑप्शनल आहे, घातलं तरी चालेल, नाही घातलं तरी चालेल. पण मी मुलांना कसं थोडंसं काहीतरी एक्स्ट्रा असं दिलं ना किंवा थोडंसं टेम्पटिंग असं करून दिलं ना की त्यांना खूप आवडतं, म्हणून मी ना ह्याच्यामध्ये थोडंसं ड्रायफ्रूट आणि टुटी फुटी घातलेली आहे. सर्वात आधी आपल्याला इथे म्हणजे ब्रेडला पूर्ण चॉकलेट स्प्रेड लावून घ्यायचं आहे. हे चॉकलेट स्प्रेड तुम्ही प्लेनवाला देखील घेऊ शकतात, पण इथे मी चोको कुकीज असतं ना ते घेतलेलं आहे. हे बघा खूप छान असं आपल्याला व्यवस्थित असं पूर्ण ब्रेडला हे स्प्रेड करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे सगळ्याच ब्रेडना हे जे चॉकलेट स्प्रेड आहे ते लावून घ्यायचं आहे. आणि मुळात म्हणजे कसं ह्याला जास्त वेळ नाही लागत आहे. सकाळच्या घाईमध्ये जर तुम्हाला मुलांचं टिफिन बनवण्यासाठी वेळ नाही भेटत असेल ना तर ही रेसिपी एकदम अप्रतिम आणि खूप छान अशी लागते आणि पटकन अशी बनव बनवून होते. अगदी दोन मिनटात हे बनवून होते, ह्याला जास्त वेळ पण नाही लागत आणि खायला तर खूपच टेस्टी म्हणजे खूपच यम्मी लागते. आणि मुलांचं टिफिन तर नक्कीच संपणार आहे. किंवा तुम्ही संध्याकाळची जर त्यांना भूक लागली तर पटकन असं दोन मिनटात बनवून देऊ शकतात. त्यासाठी ही एकदम म्हणजे एक नंबर अशी रेसिपी आहे. हे बघा पूर्ण सगळं मी इथे ड्र चॉकलेट स्प्रेड ब्रेडला लावून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण हे जे चॉप केलेले ड्रायफ्रूट आहे, ड्रायफ्रूटमध्ये तुम्हाला जे आवडेल ते घालू शकता तुम्ही, नाही घातलं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. इथे मी काजू बदाम चॉप करून घेतलेले आहे आणि टुटी फुटी घेतलेली आहे. आणि इथपर्यंत जर रेसिपी बघितली असेल ना तर प्लीज चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि हो, बेल आयकॉनला देखील तुम्ही क्लिक करा. त्यानंतर काय इथे आपण जे टुटी फुटी घेतलेली आहे ते घालायचे आहे. टुटी फुटी म्हणजे मी का घेतली आहे, थोडा ना खाताना आपण जरी तोंडात असं थोडंसं क्रंचीपणा आणि खूप टेस्टी असं लागतं हे मध्येच म्हणजे आपण बाईट घेताना. आणि chocolate sandwich हे मुलांना खूप आवडतात, तुम्हाला देखील आवडतात की नाही नक्की कमेंट करून सांगा. अशा प्रकारे पूर्ण आपल्याला हे ब्रेडवर स्प्रेड करून घ्यायचं आहे. त्यानंतर एकावर एक हा ब्रेड ठेवून थोडासा हलक्या हाताने दाबून घ्यायचा आहे, जेणेकरून जे आपण ड्रायफ्रूट घातलेले आहे ते चॉकलेट आणि ब्रेडला चिपकले पाहिजे, नाहीतर आपण असंच ठेवलं ना तर थोडंसं आपण कट करताना किंवा खाताना हे खाली पडू शकतात. त्यामुळे आपल्याला हलक्या हाताने दाबून घ्यायचं आहे, जास्त इथे प्रेस नाही करायचं आहे आपल्याला. हलकंसं दाबून घेतलं ना की हे ब्रेडला अगदी व्यवस्थित असं चिपकून जातात. त्यानंतर काय आपल्याला तुमच्या जे आवडीनुसार म्हणजे शेपने कट करायचं आहे, तुम्ही ट्रायंगल कट करू शकता, स्क्वेअरमध्ये कट करू शकता कि किंवा तुम्ही म्हणजे ह्याचं सर्कलमध्ये देखील कट करू शकता. हे बघा, तुम्ही बघू शकता किती मस्त असं आपलं chocolate sandwich रेडी झालेलं आहे. अगदी दोन मिनटं लागतात आणि मेन म्हणजे ह्याला जास्त साहित्य नाही लागत. अगदी दोन साहित्यामध्ये आपण हे चॉकलेट ब्रेड किंवा चॉकलेट स्प्रेड लावून आपण सँडविच तयार करू शकतो चॉकलेटचा. आणि हे बघा तुम्ही किती मस्त असं एकदम म्हणजे पटकन अशी ही रेसिपी रेडी होऊ शकते. आणि मुलांना कसं दिसायला जर अगदी म्हणजे एकदम ॲट्रॅक्टिव्ह वाटलं ना, ते पटकन डब्बाच फिनिश करतात किंवा जे काही तुम्ही ब्रेकफास्ट देता ते पटकन संपवतात. त्यामुळे इथे मी हे थोडंसं चॉकलेट जे स्प्रेड आहे सिरप ते लावून घेतलेलं आणि थोडंसं गार्निशिंग केले त्याच्यामध्ये आणि हे ॲट्रॅक्टिव्ह वाटतं, त्यामुळे हे ते मुलं आवडीने खातात आणि डब्बा तर नक्कीच संपणार आहे. किंवा तुम्ही हे ह्याच्यामध्ये आपण कुठलाही गॅसचा वापर नाही केलेला आहे, तर हे तुम्ही कुकिंग विदाऊट फायर म्हणून हे एक रेसिपी रेडी झालेली आहे. आणि प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी तुम्ही नक्की घरी बनवून बघा. Thank you for watching.